बंधू नमस्कार. आज दिनांक 29/8/2024 आपण लोडिंग पाहतोय. श्री संदीप कोळी साहेब निपाणीचे आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत आणि साहेबांनी आपल्याकडे मलेशियन डॉर्फ नारळ, जो पाण्यासाठी पण आणि खोबऱ्यासाठी पण, म्हणजे शाळ्यासाठी पण आणि खोबऱ्यासाठी पण वापरला जाणारी संकरित जात, या जातीचं आपण लोडिंग बघू शकतोय. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं आणि रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, बुटका लोटन संकरित जात, ह्या मराठी शब्द ह्या जातीला म्हणतात, कारण ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून आपल्याला 1-1.5 फुटावर नारळ चालू होतो. नारळामध्ये 600 मिली पाणी असते आणि नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी आणि खोबरं जर म्हटलं तर 11 महिने. सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात. नारळ साईज मोठी येते आणि संकरित जात असल्यामुळे उत्पादन चांगलं मिळते. तर ह्या नारळाची लागवड आहे 20 बाय 20 फुटावरती, एका एकरात 120 रोपं. आता हे रोप जे आहे ते 18 महिन्याचं रोप आहे, 1.5 वर्षाचं रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 2.75 ते 3 वर्षात उत्पादन चालू होते. नारळ जर म्हटलं त्याचं आयुष्यमान आहे 50 वर्षापर्यंत. याचं उदाहरण म्हणजे दुभत्या गाईसारखं आहे. नारळाला जेवढा बुंदा मोठा होईल, खोडाची साईज मोठी होईल, तेवढं उत्पादन वाढत जाते. आणि 20 बाय 20वरती लावल्यामुळे आपल्याला ह्यामध्ये आंतरपिकंही आयुष्यभर घेता येतात. रोप लावताना आपल्याला 1.5 फूट बाय 1.5 फूट बाय 1.5 फूट ह्या अंतराने खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट वापरायचं आहे. त्याचबरोबर पिशवी पाडून ज्यावेळी आपण रोप लावतो आहे त्यावेळी मोठं मीठ 1 किलो याप्रमाणे सर्व मातीमध्ये मिक्स करून खड्ड्यामध्ये पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड, त्याचबरोबर 12-61-0 आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बुरशी तयार होणे म्हणून आपण बाविस्टीनच्या ऐवजी ब्ल्यू कॉपर वापरतो आहे, जेणेकरून रोपाची मर होऊ नये आणि ब्ल्यू कॉपर मिळाल्यामुळे रोपाची ग्रोथ व्हावी ह्या मागचा त्याचा उद्देश आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी दिल्यानंतर 1 महिन्यात त्याला रिंग पद्धतीनं 1 फुटाचं सर्कल करून DAP 50 gram द्यायचं आहे. आणि रोप ज्यावेळी वातावरण स्टेबल होतं त्यावरती तांबे राहायला चालू होतो, तर त्यावेळी आपण त्याला जी फवारणी आहे ती हमला 10 मिली, बाविस्टीन 10 ग्रॅम आणि युरिया सरासरी पंपाला 15 ग्रॅम 15 मिली पाणी घेऊन अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण नियोजन करून प्रत्येक 2 महिन्याला DAP urea 50-50 gram एकत्र करून 100 ग्रॅम खत हे रिंग पद्धतीने द्यायचं. नारळाला तर ड्रीप करताना शेतकरी बंधूंनी झाडापासून 1 फूट ह्या बाजूला, 1 फूट ह्या बाजूला असे 8 लिटरचे ड्रिपर मारायचे आहेत, जेणेकरून नारळाला पाणी भरपूर मिळाले की ग्रोथ चांगली मिळते, वाढ चांगली होते. आता नारळाचं सरासरी एकरी उत्पादन जर बघितलं तर एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ हे नारळ पाण्यामध्ये मिळतात, म्हणजे शाळ्यामध्ये मिळतात. सरासरी 20-22 रुपये आपल्या जाग्यावरनं बागवान लोकं घेत असतात. सरासरी एका झाडापासून वार्षिक आपल्याला 7 ते 8 हजार रुपये वर्षाचं उत्पादन आहे. एकरामध्ये आपण 120 रोपं लावतो आहे. शेतकऱ्याच्या भाषेत जर म्हणलं तर सरासरी 7 ते 8 लाख रुपये आपल्याला वार्षिक उत्पादन आहे आणि 20 बाय 20वरती लावल्यामुळे आंतरपिकं घेता येतात. आता महाराष्ट्रातली ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे खात्रीची रोपं आहेत, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. ही रोपं स्वतः बनवल्यामुळं ह्या रोपांना आपल्याला 100% खात्री, गॅरंटी हे सर्व मिळतं. आता ज्या शेतकरी बंधूंना आपण रोपं द्यायला लागलो आहे ते स्वतः स्वतः संदीप कोळी साहेब आहेत आपल्या नर्सरीमध्ये, प्रगतशील बागायतदार, निपाणी एक महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरला गाव येतं. कोळी साहेबांनी आता जी आपल्याकडं रोपं आज लोडिंग चाललेली आहेत. साहेब, नर्सरी बघितल्यावर कसं वाटलं आपल्याला?
अतिशय सुंदर नर्सरीचे नियोजन आहे.
जोपर्यंत तुमच्या इथं हीच तोपर्यंत आमच्या नर्सरीत तुमच्या डोक्यात किती प्रश्न होते?
भरपूर जाती सांगितलेल्या आहे लोकांनी त्या पद्धतीने.
आज बऱ्याच लोकांनी कोलंबस हे सगळं गंडवागंडवी जे चाललेले आहे, 1000-1200 नारळ येतात हे असं सांगून जे शेतकऱ्याची दिशाभूल करायची चाललेली आहे. तर शेतकरी बंधू, महाराष्ट्रातली सर्वात मोठी 42 वर्षाची जुनी नर्सरी आहे. तर नारळामध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD आणि लास्ट उंच जाणारी 30-35 फुटावरती नारळ लागणारी बाणवली जात आहे. ह्याच्या व्यतिरिक्त नारळामध्ये कुठलीही जात नाही. आज लोक आंध्रात आणून रोपे विकतात आणि कोलंबस म्हणून नाव सांगतात. तर शेतकरी बंधूंना ही विनंती आहे की खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन आणि सर्व नियोजन पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली नंबर असणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ह्या चॅनलवरती आपल्याला 7000 व्हिडिओ आहेत, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि महाराष्ट्रात जे आपल्या बागा दिलेल्या आहेत, जर शेतकरी बंधूंना खात्रीची रोपं त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.